कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, काल स्कॉलरशिपची उत्तरपत्रिका टा आलेली आहे, तर ती उत्तरपत्रिका कशी सर्च करायची तर ते आपण बघणार आहोत. बघा, M S C E Pune म्हणून गुगल सर्चला जाऊन गुगल सर्च करा. त्याच्यानंतर असं पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यावर एम एस सी ई पुणेवर क्लिक करा. तर असं काय ते एम एस सीचं होम पेज ओपन होईल. एम एस सीचं होम पेज ओपन झाल्यानंतर त्याच्या डाव्या बाजूला शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी असं बोर्ड येईल. त्याच्यानंतर तुमच्या उजव्या हाताला लगेच इथे दिसेल बघा, अंतरिम उत्तरसूची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस परीक्षा उत्तरसूची, त्याच्यावर क्लिक करा. मग असं हे उत्तरसूची ओपन होईल. आता उत्तरसूची ओपन झाल्यानंतर हे इयत्ता पाचवीची आहे आणि स्क्रोल करत खाली गेलं की इयत्ता आठवीची पण उत्तरसूची आहे, म्हणजे दोन्ही उत्तरसूची आहेत. मग इयत्ता पाचवीची ही उत्तरसूची बघा, चेक करा. हो का, ही उत्तरसूची आहे इयत्ता पाचवीची. आपण झूम, हे बघा, ही उत्तरसूची तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि उत्तर चेक करू शकता. तर ही उत्तरसूची आहे इयत्ता पाचवीची, पेपर पहिल्याची, पेपर एकची ही उत्तरसूची आहे. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन चेक करू शकता. आता दुसरं पेपर दोन, पेपर दोनची ही फा पहिली उत्तरसूची आहे. बघा, हा पेपर दोन, ही पेपर दोनची उत्तरसूची, याचाही स्क्रीनशॉट घ्या आणि चेक करा. बघा, ही पेपर दोनची उत्तरसूची. ठीक आहे, हे झालं पाचवीचं. आता आठवीचं स्क्रोल करत तुम्ही खाली गेल्यानंतर तुम्हाला आठवीची उत्तरसूची येईल, ही पेपर एकची उत्तरसूची. तर मित्रांनो, आपण जी उत्तरसूची अपलोड केली होती पेपर झाल्या झाल्या, तर एकही उत्तर चेंज झालेलं नाही. आपले जे पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तर दिली होती तर एकही क्वेश्चनचं, एकाही प्रश्नाचं उत्तर चेंज झालेलं नाही. सगळे उत्तर आपण जसे टाकले होते तसेच आहेत. पण काही विद्यार्थ्यांच्या कमेंट येत होत्या की सर बी सी डी सेटची उत्तर द्या, तर ते तुम्हाला इथून मिळून जातील. बघा, इथे उत्तर आहेत, तुम्ही यामधून स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ती उत्तरं चेक करू शकता. ठीक आहे, आणि पेपर दोनची उत्तरसूची तर ही आहे पेपर दोनची उत्तरसूची. तर याचाही स्क्रीनशॉट घ्या आणि तुमचे उत्तर चेक करा आणि किती मार्क पडतायत हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा ह्या फायनल आन्सर कीनुसार. तर तुम्हाला स्कॉलरशिपचे पेपरमध्ये जे काही गुण मिळाले ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. दुसरी गोष्ट, याचे जे म्हणजे खूप सारे वेगवेगळे प्रश्न केलेले आहेत विद्यार्थ्यांनी, तर त्यांचेही उत्तर देण्यासाठी आपण अजून एक व्हिडिओ बनवूच. आणि ह्या उत्तरसूचीमध्ये तुम्हाला किती गुण पडतायत ते सांगितल्यानंतर आपण मग तुम्हाला सजेस्ट करू शकतो की तुमचा नंबर येतोय का नाही येत आहे, स्कॉलरशिपचा कट ऑफ किती लागू शकतो. तर याच्यावरही आपण एक व्हिडिओ बनवू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.